नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत एक किलो चिकनपासून रस्सा आणि सुके chicken recipe करणार आहोत. तुम्ही जर पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. चिकन मॅरिनेट करण्यासाठी मिक्सरमध्ये सात ते आठ लसूण पाकळ्या, दोन हिरवी मिरची, एक इंच आले, थोडी कोथिंबीर टाकून पेस्ट बनवून घेऊयात. चिकन स्वच्छ धुवून त्यामध्ये दोन चमचे मीठ, दोन छोटे चमचे हळद, दोन चमचे लाल मिरची पावडर, दोन चमचे चिकन मसाला आणि पेस्ट बनवलेली ती टाकून घेऊ. त्यानंतर तीन चमचे दही घालून चांगले मिक्स करून एक तास असेच झाकून ठेवूयात. चिकन मॅरिनेट होत आहे तोपर्यंत आपण मसाल्याचे वाटण तयार करून घेऊयात. खोलगट तव्यात एक चमचा जिरे, एक चमचा तीळ टाकून बारीक गॅसवर एक मिनिटभर भाजून घेऊ. त्यात तीन वेलदोडे, एक चक्रीफूल, एक मसाला वेलची, एक इंच दालचिनी तुकडा, पाच ते सहा लवंग हलके भाजून काढून घेऊ. त्यातच आता खोबरे टाकून त्यात एक पळी तेल टाकून सोनेरी रंग होईपर्यंत भाजून घेऊयात. कांदा पण असाच एक छोटी पळी तेल टाकून भाजून घेऊयात. कांदा भाजून झाला की त्यात दोन टोमॅटो टाकून परतून घेऊयात. आता गॅस बंद करून त्यात वीस ते पंचवीस लसूण पाकळ्या आणि एक इंच आले टाकूयात. मसाला भाजून तयार झाला आहे. आता मिक्सरमधून छान बारीक वाटून घेऊ. हे वाटण आपल्या चिकनला खूप छान टेस्ट देणार आहे. आता पातेल्यात दोन पळी तेल टाकून त्यात मीडियम साईज बारीक चिरलेला कांदा टाकूयात. कांदा परतून झाला की त्यात मॅरिनेट केलेले चिकन टाकून घेऊ.
आणि पाच ते दहा मिनिटे झाकण ठेवून वाफवून घेऊया. चिकनला आता दहा मिनिटे झाले आहे. त्यात आता पाणी टाकून पंधरा मिनिटे शिजवून घेऊ. चिकन आपले शिजत आहे तोपर्यंत दुसऱ्या कढईत एक पळी तेल टाकून त्यात सहा चमचे कांदा मसाला टाकून चांगले परतून घेऊया. आता यात आपण तयार केलेला मसाल्याचे वाटण टाकून मीडियम आचेवर तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे. वाटण जेव्हा चांगले परतले जाते तेव्हाच त्याचा रंग आणि सुगंध खूप छान येतो. आता आपले चिकन चांगले शिजले आहे. यात वाटण टाकून घ्यायचे. मिक्स करून चांगले उकळून घेऊयात. यामुळे चिकनला छान रंग आणि टेस्ट येते. आता आपण रश्श्यातील चिकन वेगळे करून घेऊया. चिकन काढून घेतल्यावर रस्सा जरा थोडा वाढवायचा असेल तर थोडे गरम पाणी ॲड करून उकळून घ्यायचे. आता दुसऱ्या कढईत थोडे तेल टाकून घेऊ. त्यात दोन चमचे मसाला टाकून भाजून घेऊयात. मग त्यात थोडे वाटण टाकून भाजून घेऊ. मसाला भाजून झाला की यात चिकन टाकून यात चिकनचा दोन पळी रस्सा टाकून घेऊ. आणि झाकण ठेवून एक ते दोन मिनिटे बारीक गॅसवर वाफ काढून घेऊया, ज्याने मसाला चिकनला चांगला कोट होईल.
शेवटी वरून थोडी कोथिंबीर टाकूयात. तर आता आपले चिकन सुके आणि चिकन रस्सा खायला तयार झाले आहे. ही रेसिपी तुम्हाला नक्की आवडली असेल अशी आशा आहे. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच सोप्या आणि चविष्ट रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.